यानंतरचे उमेदवार आहेत अजय खरात, विक्रोळी विधानसभेत नाही. मी बाकीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी खुर्चीवरती बसून घ्यायचंय आणि उमेदवारांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. या मंचकावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सर्व मुंबईतील उमेदवारांना सविनय जय भीम. मी vanchit bahujan aghadi विक्रोळी विधानसभा अधिकृत उमेदवार अजय रवींद्र खरात. या विधानसभेला विक्रोळीमध्ये एक भाऊ आणि एक ताई महाविकास आघाडी महायुतीतून उभे आहेत. दोघांनी आलटून पालटून दोन हजार एकोणीस पर्यंत सत्ता उपभोगली. दोन हजार एकोणीस एकोणीस नंतर असं कोणतं वैचारिक परिवर्तन झालं की भाऊ आणि दादा एकमेकाच्या विरोधात उभे राहिले? ते भाऊ आणि ताई यांनी विक्रोळी विधानसभेमध्ये आरोग्य सेवाची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे. विक्रोळीमध्ये मुंबई पब्लिक स्कूल सारख्या शाळा आहेत, त्या शाळा व्यवस्थितरित्या कार्य करत नाहीत. विक्रोळीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, नाहूर पासून पवईपर्यंत, सूर्यनगर पर्यंत ते प्राथमिक आरोग्य केंद्र गेली दहा पंधरा वर्ष झाले बंद आहेत, बंद होण्याच्या मार्गावर आहेत. कन्नमोहर कन्नमोहर नगरमध्ये क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय होतं, मल्टी स्पेशलिस्ट नव्हतं ते, पण गेली आठ वर्ष गेली आठ वर्ष वंचित शोषित घटकांना ते रुग्णालय खूप मदत करायचं, गोरगरिबांसाठी खूप खूप चांगलं रुग्णालय होतं ते. पण स्थानिक तिथल्या कार्यसम्राट जे स्वतःला घोषित करतात त्यांनी ते रुग्णालय बंद पाडलं आणि येणाऱ्या पाच वर्षापर्यंत अजून अजून पाच वर्ष ते रुग्णालय बनायला वेळ लागणार आहे. तर मी आवाहन करतो विक्रोळीमधल्या सर्व मतदारांना, आणि त्या भाऊंचे मोठे भाऊ होते, साहेब आजारी होते, प्रेसमध्ये येऊन त्या भाऊंचे मोठे भाऊ बोललेले आहेत की साहेब तुम्ही तब्येत सांभाळा, महाराष्ट्र मी सांभाळतो. मी त्या भाऊंना आणि त्याच्या भावांना सांगतो, तुम्ही सकाळच्या तुमच्या प्रेस सांभाळा, मी विक्रोळी सांभाळतो. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम.
धन्यवाद. यानंतर.